स्टार्ट.
नमस्कार, मी रामदास देशमुख, मूळ तामसी वाशिम, सध्या झरे सांगली आणि Kavya premi Shikshak Manch आद्वारे Shiv kavya संग्रह जो प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे, त्यातील माझी एक राजे छत्रपती शिवबा यांच्या जीवनावर आधारित रचना मी प्रत्यक्ष शिवबा यांच्या जन्मभूमीत सादर करीत आहे. छत्रपती शिवबा. या संतभूमी नररत्न शूरवीर प्रगटला, राजमाता जिजाऊ उदरी राजा शिवबा जन्मला, राजमाता जिजाऊ उदरी राजा शिवबा जन्मला.
क्या बात है.
मुघलांच्या त्रासाने रयत झाली हैराण, मुघलांच्या त्रासाने रयत झाली हैराण, रोजच्या सुरळीत व्यवहारात घातले होते थैमान, रोजच्या सुरळीत व्यवहारात घातले होते थैमान.
हा हा. वा वा.
राजमातेने हिंदवी स्वराज्याचे स्वप्न होते पाहिलेले, राजमातेने हिंदवी स्वराज्याचे स्वप्न होते पाहिलेले, बाल शिवबाला शिक्षण दिले प्रखर तेजाने भाळलेले, बाल शिवबाला शिक्षण दिले प्रखर तेजाने भाळलेले.
वा, काय शब्द.
काटक मावळ्यांसह खेळावे बागडावे, देवालयी वनी डोंगर किल्ल्यावर भटकावे. काटक मावळ्यांसह खेळावे बागडावे, देवालयी वनी डोंगर किल्ल्यावर भटकावे. मातेच्या बलशाली थोरांच्या गोष्टी शूरतेच्या ऐकाव्या, गुरुच्या आज्ञेने कसरती त्या शस्त्रांसह कराव्या, गुरुच्या आज्ञेने कसरती त्या शस्त्रांसह कराव्या. अल्पवयात शत्रूंना सळो की पळो करून सोडले, अल्पवयात शत्रूंना सळो की पळो करून सोडले, कुणा गुप्तीने खुपसले तर कुणाची बोटे तोडले, कुणा गुप्तीने खुपसले तर कुणाची बोटे तोडले. स्वजीवापेक्षा शिवबाला जपणारी तयार केली निष्ठावान फौज, स्वजीवापेक्षा शिवबाला जपणारी तयार केली निष्ठावान फौज.
वा वा.
शत्रूची जरी असली नारी तरी करू नाही दिली अनितीने मौज, करू नाही दिली अनितीने मौज. दीन दुबळे रंक स्त्रिया निर्भीडपणे राहू लागली प्रजा. अत्याचारी सापडलाच तर होऊ लागली सजा, अन्यायी अत्याचारी सापडलाच तर होऊ लागली सजा. यथावकाश देश विदेशात ज्यांचा डंका वाजला, यथावकाश देश विदेशात ज्यांचा डंका वाजला, अतिथी समक्ष शिवरायांचा राज्याभिषेक गाजला, अतिथी समक्ष शिवरायांचा राज्याभिषेक गाजला.
क्या बात है भैया. वा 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 वा.
मराठी मातीत शिवरायाने समता समानता नांदवली, मराठी मातीत शिवरायाने समता समानता नांदवली, अलौकिक पराक्रमाची परंपरा रुजवली, अलौकिक पराक्रमाची परंपरा रुजवली. आले बहु होतील बहु परी यासम हाच असे, आले बहु होतील
वा वा.
वा वा.
बहु परी यासम हाच असे, जगाच्या पाठीवर कोठेच छत्रपती शिवबाला तोड नसे, जगाच्या पाठीवर कोठेच छत्रपती शिवबाला तोड नसे, शिवबाला तोड नसे.
क्या बात है.
धन्यवाद.
बहुत बहुत.